C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
जळगाव जामोद येथील श्रीराम मंदिर अयोध्यानगर येथून श्री क्षेत्र धुपेश्वर माकोडीकरिता एकतीस ऑक्टोबर रोजी पालखी व पायदळ वारीचे आयोजन करण्यात आले आहे. भारतीय सांस्कृतिक भक्तिमार्गात चातुर्मासाचे अनन्य साधारण महत्त्व आहे. समर्थ रामदास स्वामी संप्रदायात गुरुपरंपरेनुसार ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर, श्री रामानंद महाराज जालना, श्री प्रल्हाद महाराज साखरखेर्डा यांचे पटशिष्य श्री हरी महाराज लेनेकर, श्री क्षेत्र माकोडी तालुका मोताळा यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चातुर्मास समाप्ती सोहळ्याचे आयोजन केले आहे. तीन दिवसीय तेरा कोटी रामनाम जप, यज्ञपूर्णाहुती, भजन कीर्तन, उपासना, हरिपाठ इत्यादी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन एक नोव्हेंबर पासून तीन नोव्हेंबर पर्यंत करण्यात आले आहे. या निमित्ताने जळगाव जामोद शहरातून श्री क्षेत्र धुपेश्वर माकोडीसाठी ही पायदळ पालखी यात्रा प्रस्थान करणार आहे. या पायदळ वारीचे हे तेवीसवे वर्ष असून तीस ऑक्टोबर रोजी शहरातील श्रीराम मंदिर अयोध्यानगर येथून या पायदळ वारीला सुरुवात होणार असून नगर प्रदक्षिणेनंतर एकतीस ऑक्टोबर रोजी पहाटे ही पालखी श्री क्षेत्र धोपेश्वर माकोडीसाठी मार्गस्थ होणार असल्याने परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येनं दिंडीमध्ये सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आले आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.